शहरातील रस्ते आता चकाचक होण्यास मदत होणार आहे, कारण मनपाच्या ताफ्यात स्वीपर मशीन दाखल झालंय. यामुळे मनुष्यबळाचं काम देखील कमी होणार आहे. मनपाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं धुळेकरांकडून स्वागत केलं जात आहे. 3 महिन्यांपूर्वीच नाशिक जिल्ह्यातील बसवंत पिंपळगाव येथील साधारणतः 2.5 लाख रुपये किमतीचं मशीन मनपानं खरेदी केलंय. मनपा प्रशासनाकडे सध्या 4 मशीन उपलब्ध असून शहरातील विविध भागात या स्वीपर मशीनच्या माध्यमातून रस्ते चकाचक होत आहेत. शहरातील साक्री रोड भागातील संगम चौक परिसराचा या स्वीपर मशीनच्या माध्यमातून परिसर स्वच्छ करण्यात आला. यामुळे नागरिकांनी देखील मनपाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी मनपाचे मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, स्वच्छता निरीक्षक किशोर मोरे, स्लीपर ट्रॅक्टर चालक कुणाल गायकवाड, अश्विन बच्छाव, अजय काळे, रवींद्र पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी रवी भाऊ पवार, राष्ट्रीय समाज पक्षाचं मी राष्ट्रीय पदावरती मी काम बघतो आणि सध्यास्थित कृषीनगर हे महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असताना आज इथले जे सफाई कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून रात्री 10 वाजेच्या आसपास माझ्या एरियात महानगरपालिका ही दखल घेत यांनी सफाई कर्मचाऱ्यांकडनं आज रस्त्याचे दुतर्फा जे सफाई कर्मचारी जे ट्रॅक्टर आहे, सुपर ट्रॅक्टर, ह्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून सफाई करण्यात येत आहे. आम्ही महानगरपालिकेचा या कार्यक्रमाबद्दल या सफाई कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि ॲप्रिशिएट करतो. जवळपास हे काम मी आता विचारलं, आता कर्मचाऱ्यांना विचारलं तर हे डेली बेसवर काम चालू आहे आणि असंच हे काम चालू असावं अशी आम्ही महानगरपालिका आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना आम्ही अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
बोल.
नाही, 2 मिनिटं. स्वच्छता निरीक्षक जे आहेत त्यांना विचारणा करण्यात आली. आज किशोर पाटील सर म्हणून, किशोर मोरे सर म्हणून यांनी मला संपूर्ण माहिती या उपकरणाबद्दल संपूर्ण माहिती दिली आणि आम्हाला खरोखरच मनापासून आनंद झाला की महानगरपालिका अशा विभागात बी जाऊन स्वच्छता करते जिथं आतापर्यंत कोणीही पोहोचत नव्हतं आणि योग्य ती कारवाई स्वच्छतेच्या बाबतीत होते. मी किशोर मोरे, माननीय आयुक्त मॅडम, सफाई कर्मचारी आणि निरीक्षक साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि यांनी असंच फक्त निरंतर काम करत राहावं अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.